लातूर जिल्ह्यातल्या शेकडो शेतकऱ्यांना यावर्षी बोगस बियाणांचा फटका बसला आहे. महाबीज आणि इतर खाजगी कंपन्यांचे बियाणे उगवलीच नसल्याच्या तक्रारी मोठ्या प्रमाणात येत आहेत. आतापर्यंत एकशे एकोणतीस शेतकऱ्यांच्या तक्रारी कृषी विभागाने नोंदवून घेत पंचनामे करायला सुरुवात केली आहे. मात्र गेल्या वीस दिवसांपासून शेतकरी दुबार पेरणीच्या प्रतीक्षेत आहेत. त्यांना कृषी विभागाची मदत मिळत नसल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. अशा परिस्थितीत अखिल भारतीय छावा संघटनेने एक पाऊल उचलत शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन बियाणे दिलंय.
वीस जून दोन हजार पंचवीसला पेरणी केली होती, पण पूर्ण वाढ आज वापल उद्या वापल म्हणून पाऊस पण पडाय नाही, त्याच्यामुळं वापलं पण नाही. पाऊस पडला.
भागातील जाधव म्हणून एक शेतकरी आहेत, त्यांचं चार एकरवरील सोयाबीन महाबीज कंपनी जी शासनाची कंपनी आणि शेतकऱ्याची अतिशय विश्वासू मानली जाणारी कंपनी आहे, त्या कंपनीचे बियाणं त्यांनी चार एकर पेरलं होतं, परंतु ते चारही एकर सोयाबीन उगवलं नाही. आता त्यांच्यावर दुबार पेरणीचं संकट आलेलं आहे. असे एक व्यक्ती नाही तर जिल्ह्यात एक मला वाटतं मोठा आकडा आहे. निलंगा तालुक्यातला एकशे एकोणतीस लो शेतकऱ्यांचं ऑन पेपर म्हणजे रेकॉर्डवर असलेले शेतकरी आहेत, परंतु असे ज्यांच्या नोंदी झाल्या नाहीत असे अनेक शेतकरी आहेत. आज जाधव यांना मी आम्ही छावा संघटनेच्या वतीनं खत आणि बियाणं देऊन या ठिकाणी एक प्राथमिक स्वरूपाची मदत, म्हणजे कुठेतरी शेतकऱ्यांचं मनोबल वाढलं पाहिजे, शेतकरी नैराश्यातून कुठेतरी वेगळ्या विचाराकडे जाऊ नये, ही भूमिका छावा संघटनेने घेतलेली. कालच आमच्या लातूरच्या जिल्हाध्यक्षांनी आणि त्यांच्या सर्व टीमनं कृषी विभागाच्या कार्यालयासमोर प्रचंड मोठं असं आंदोलन उभं केलं आणि त्या आंदोलनातून प्रशासन खडबडून जागं झालं. ज्या शेतकऱ्यांचं बियाणं उगवलंच नाही, बोगस बियाणं आहे, त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांचे पंचनामे झाले पाहिजे आणि तात्काळ शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे, अशी भूमिका कालच्या आंदोलनातून मांडली. आणि तरीही शासन खालच्या खालच्या पातळीवरचे आणि प्रशासन या ठिकाणी मदत करायला तयार नाही किंवा पंचनामे करायला तयार नाही.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.